सर, आपण बघतोय की पुराण कालापासून रत्न वापरली जातात. आता सध्या सुद्धा रत्न वापरतात. मी सुद्धा रत्न वापरते. या रत्नाचा परिणाम कसा होतो आणि या रत्नाचं विज्ञान कसं काम करतं?
भारतीय शास्त्र हे पूर्णपणे मनावर आधारलेलं आहे. आता रत्न कशी काम करतात हे जर का बघायचं असेल तर मन समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे.
सर, मग ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही रत्न कसे सजेस्ट करता?
आता ज्योतिषशास्त्रानुसार जर का आपण बघितलं तर सिंह राशी जी आहे, बरोबर ना, बारा राशींमध्ये डिवाइडलेलं आहे Jyotish Shastra, त्यामध्ये जे काही सिंह राशीचा जो काही स्वामी आहे तो रवी आहे.
अंकशास्त्राप्रमाणे तुम्ही रत्न कसे सजेस्ट करता?
अंकशास्त्रानुसार जर का आपण बघितलं तर नऊ अंकामधला पहिला अंक रवी आहे.
वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही कसे रत्न सजेस्ट करता?
आता वास्तुशास्त्रानुसार जर का विचार केला आपण तर जग हे रंगांचं बनलेलं आहे, तर तोच वास्तू पॅटर्न म्हणजे रंगांचा पॅटर्न जो आहे तो वास्तूमध्ये सुद्धा निर्माण झालेला असतो. जसं माणसामध्ये आपण बघितलं, माणसामध्ये कसं आहे की मूलाधारा चक्र तांबडा. आता मन म्हणजे नक्की काय, तर आपली सात चक्र.
नमस्कार, मी शिल्पा. Dr. Vidyadhar Giri यांच्या होम पॉडकास्टमध्ये तुमचे स्वागत आहे. या पॉडकास्टमध्ये आयुर्वेद, ज्योतिष, वास्तुशास्त्र, Ratnashastra, अंकशास्त्र या शास्त्रामागील विज्ञानाची आपण माहिती घेणार आहोत. तर आज आपण रत्नशास्त्राबद्दल चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर आहे Dr Vidyadhar Giri. नमस्कार सर.
नमस्कार.
Dr Vidyadhar Giri हे गेले पस्तीस वर्षापासून आयुर्वेदमध्ये प्रॅक्टिस करत आहेत आणि पंधरा वर्ष ते कोरेगाव पार्कमध्ये ज्योतिष, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, Ratnashastra याचं इन्स्टिट्यूट चालवत होते. अनेक फॉरेनर्सला त्यांनी ट्रेनिंग दिलेलं आहे. आज आपण चर्चा करणार आहोत रत्नशास्त्राबद्दल. सर, आपण बघतोय की पुराण कालापासून रत्न वापरली जातात. आता सध्या सुद्धा रत्न वापरतात. मी सुद्धा रत्न वापरते. या रत्नाचा परिणाम कसा होतो आणि या रत्नाचं विज्ञान कसं काम करतं?
भारतीय शास्त्र हे पूर्णपणे मनावर आधारलेलं आहे. आता रत्न कशी काम करतात हे जर का बघायचं असेल तर मन समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आता मन म्हणजे नक्की काय, तर आपली सात चक्र. मग त्याच्यामध्ये आपण जर का बघितलं तर माकड हाडापासून आपण सुरुवात केली तर सगळ्यात मूलधारा चक्र हे माकड हाडाच्या जवळ असतं. त्याच्यानंतर नाभी चक्र, ज्याला आपण स्वाधिष्ठान चक्र असं सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर वरती येतं त्याच्या मणिपुरा चक्र, त्याला इमोशनल चक्र असं म्हणलं जातं, अग्नितत्वाचं हे चक्र आहे. त्याच्यावर येतं हृदयाच्या जवळ हार्ट चक्र पण त्याला म्हणतात किंवा अनाहत चक्र म्हणलं जातं. त्यानंतर आपल्या घशाजवळ येते म्हणजे विशुद्ध चक्र, आणि त्याच्यानंतर इथे दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेलं आज्ञा चक्र आणि वर असतं ते सहस्रा चक्र. ही जी काही सात चक्र आहेत या सात चक्रांमधून निघालेल्या बहात्तर हजार नाड्या आणि ह्या बहात्तर हजार नाड्यांनी बहात्तर हजार ट्रिलियन सेल्सला केलेला प्राणशक्तीचा पुरवठा. जिथे जिथे प्राण आहे तिथे तिथे मन आहे. म्हणजे जर का आपण बघितलं ह्या चक्रांच्या रंगांबद्दल तर मूलधारा चक्राचा रंग आहे लाल, तांबडा, बरोबर. त्याच्यानंतर स्वाधिष्ठान चक्राचा रंग आहे नारिंगी, मणिपुरा चक्राचा रंग आहे पिवळा, त्याच्यानंतर अनाहत चक्राचा रंग आहे हिरवा, त्याच्यावर जर का आपण बघितलं विशुद्धा चक्राचा रंग निळा आहे, आज्ञा चक्राचा रंग पांढरा आणि वरचा सहस्रा चक्राचा रंग जांभळा. म्हणजे तानापी ही निपाजा, विबग्योर ज्याला आपण म्हणतो, बरोबर ना.
अच्छा.
म्हणजे जग हे सात रंगांचं बनलेलं आहे. तर रत्न काय करत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे रंग काय करत असतात, ते पॅटर्न तयार करत असतात. म्हणजे जर का आपण मूलाधारा चक्राचा जर का आपण इथे विचार केला तर या मूलाधारा चक्राचा रंग आहे लाल, आणि जर का हा लाल रंग त्या ठिकाणी काय आहे, कुंडलिनी शक्ती सुद्धा साठवलेली आहे. म्हणजे माणसामध्ये जी असलेली शक्ती आहे ती या मूलाधारा चक्राच्या ठिकाणी साठवलेली असते. मग याचा स्वामी कोण आहे तर रवी.
हम्म.
मग याचा स्वामी जर का सूर्य असेल तर सूर्याचे गुणधर्म काय आहेत? मग जर का सूर्याचे गुणधर्म बघितले तर आपण लिडरशिप क्वालिटी आहे त्याच्यामध्ये, नवीन गोष्टीची सुरुवात आपण सूर्यापासून करत असतो, एखाद्या गोष्टीची स्पष्टता आपल्याला सूर्याने मिळत असते.
बरोबर.
म्हणजे कुठलंही ज्ञान घेण्याची जी काही सुरुवात असते, बरोबर आहे ना, म्हणजे की कुठली ऊर्जा जी आहे ती आपल्याला सूर्याकडून येत असते.
बरोबर.
मग जर का एखाद्या माणसामध्ये जर का म्हणजे मणिपुरा चक्र चांगलं असेल किंवा एखाद्या माणसाचा जर का रवी चांगला असेल, बरोबर की नाही, लाल रंग जर का त्याच्यामध्ये खूप चांगला असेल तर त्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी असतात, नवीन गोष्टींची सुरुवात करायला आवडते, नवीन नवीन प्रोजेक्ट चालू करत असतात, लोकांना नवीन नवीन गोष्टी शिकवत असतात, स्पष्ट वक्ते असतात, बरोबर ना. म्हणजे कुठली गोष्ट करायची तर त्यामध्ये म्हणजे कुठलीही लपवाछपवी काही नसते, स्पष्ट वक्ते असतात, हे गुणधर्म त्यांच्यामध्ये असतात. पण तेच जर का एखाद्याच्या शरीरामध्ये किंवा एखाद्याच्या ह्याच्यामध्ये मूलाधारा चक्र जर का बिघडलेलं असेल तर मग प्रॉब्लेमॅटिक पार्ट असा होतो की मग त्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी नाही आहे, नवीन गोष्टीची सुरुवात त्याला कर-, करताच येत नाही किंवा घाबरतो त्याच्यासाठी, किंवा त्याच्याकडे नॉन ज्ञान नसतं, स्वतःलाच ज्ञान नाही तर तो दुसऱ्याला काय ज्ञान देणार, कुठल्याही गोष्टीची स्पष्ट वक्तेपणा नसतो, त्यामुळे कुठल्याही गोष्टीची सुरुवात त्याला करता येत नाही.
हम्म. हम्म.
मग अशा वेळेला जर का त्याचं म्हणजे मूलाधारा चक्र जर का वीक झाले म्हणजेच काय झालेलं आहे, त्याच्या शरीरात लाल रंग कुठेतरी डिस्टर्ब झालेला आहे. मग हा लाल रंग जर का आपल्याला ऍड करायचा असेल तर काय करायला पाहिजे आपण, माणिक, बरोबर ना, रविरत्न काय आहे, माणिक. माणिक रत्न काय करत असतं की आजूबाजूला लाल रंगाची आभा, जर का आपण त्याचा आवरा स्कॅन केला, आजकाल त्याचं सायंटिफिक स्कॅन करता येतो आपल्याला, म्हणजे जर का आपण एखाद्या ठिकाणी लाल म्हणजे माणिक ठेवलेला असेल आणि त्याचा जर का स्कॅन केला तर आपल्याला दिसेल की आजूबाजूला त्यांनी पूर्णपणे लाल रंगाचा पॅटर्न तयार केलेला आहे. मग जर का एखाद्याने माणिक वापरला तर काय होईल, त्याच्या म्हणजे मूलाधारा चक्र म्हणजे त्याच्यामध्ये जो बिघडलेला लाल रंग आहे तो काय होईल, रिपेअर होईल. मग त्याच्यामध्ये काय होईल की ज्या लिडरशिप क्वालिटी नसतील त्या वाढायला मदत होईल, नवीन गोष्टीची सुरुवात होईल, त्याच्या कुठल्याही कामामध्ये स्पष्टता येईल. म्हणजे एकूणच त्याला प्रगतीसाठी या गोष्टीचा आपल्याला काय करता येऊ शकतो, वापर करता येऊ शकतो.
सर, मग ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही रत्न कसे सजेस्ट करता?
आता ज्योतिषशास्त्रानुसार जर का आपण बघितलं तर सिंह राशी जी आहे, बरोबर ना, बारा राशींमध्ये डिवाइडलेलं आहे Jyotish Shastra, त्यामध्ये जे काही सिंह राशीचा जो काही स्वामी आहे तो रवी आहे, बरोबर. म्हणजे एखाद्याची राशी जर का सिंह असेल परंतु त्या म्हणजे राशी सिंह आहे परंतु जर का त्याचा रवी बिघडलेला आहे, म्हणजे तो शत्रू राशीमध्ये आहे किंवा म्हणजे वाईट ग्रहांच्या संगतीत असेल तर रवी बिघडलेला असेल तर त्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी येणार नाही, म्हणजे त्याचं राशी आहे, बरोबर. मग त्यामुळे त्याला म्हणजे मनातून इच्छा असेल की मी बाबा लिडरशिप करावी, मी कुठली तरी गोष्ट करावी, काहीतरी नवीन चालू करावं, ही त्याची इच्छा असणार आहे. परंतु त्याच्यामध्ये ते गुण नसणार, कारण त्याच्यामध्ये तो लाल कलर नसणार आहे, बरोबर आहे की नाही.
नसणार.
मग ते गुण नसल्यामुळे मग कसं होतं की इच्छा वेगळ्या आणि आपल्याला ते साध्य करता येत नसेल तर मग माणसाच्या जीवनामध्ये नैराश्य येतं, दुःख निर्माण होत असतं. आणि शेवटी ज्योतिषशास्त्राचा उद्देश काय, माणसाच्या जीवनातले दुःख दूर करणं, बरोबर ना, किंवा त्याच्यामध्ये जे काही अडथळे असतील ते दूर करणं.
बरोबर.
मग अशा वेळेला त्याला जर का आपण माणिक रत्न दिलं तर त्याच्यातला लाल रंग सुधारायला काय करत असते, मदत होत असते.
मदत होते.
त्याचप्रमाणे जर का म्हणजे भाग्यस्थानात जर का रवीची रास असेल, बरोबर, नवम स्थान हे भाग्यस्थान आहे, त्याच्यामध्ये जर का रवीची रास असेल तर त्या माणसाचा भाग्येश रवी असतो आणि तो रवी जर का बिघडलेला असेल तर त्याला भाग्योदयामध्ये अडथळे येत असतात, म्हणजे कुठली गोष्ट त्याला साध्य करता येत नसते. मग अशा वेळेला जर का त्याला रविरत्न दिलं आपण तर त्याचा भाग्योदय होण्यासाठी मदत मिळत असते.
मदत होते.
म्हणजे बेसिकली कधी कधी म्हणजे आपण म्हणतो ना की जसं आपण म्हणजे राशीप्रमाणे रत्न देतो किंवा म्हणजे भाग्येशाचं रत्न दिलं जातं, त्याच प्रकारे महादशा, अंतर्दशा आहे, बरोबर. म्हणजे एखादी महादशा चालू आहे, रवीची महादशा चालू आहे, रवीची अंतर्दशा चालू आहे, म्हणजे त्या पिरियडमध्ये त्याला बाबा म्हणजे लिडरशिप क्वालिटीसाठी किंवा लिडरशिपचे त्याला चान्सेस येत असतात, बरोबर ना. म्हणजे कुठेतरी प्रमोशनचे चान्सेस येत असतात, कुठेतरी नवीन प्रोजेक्टमध्ये त्याला मॅनेजर म्हणून वगैरे सिलेक्शन असतं. पण त्याच्यामध्ये जर का लाल रंगाची जर का कमी असेल तर त्याला म्हणजे नशिबाने ती गोष्ट मिळालेली आहे, पण कर्माने त्याला ते करताच येणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये त्या क्वालिटीज नसतील.
बरोबर.
आणि मग त्या क्वालिटीज त्याच्यामध्ये जर का त्या निर्माण करायच्या असतील आर्टिफिशियली, बरोबर ना, तर मग अशा वेळेला त्याला काय करतं म्हणजे त्याच्या महादशेनुसार किंवा अंतर्दशेनुसार आपण त्याला काय करतो, रविरत्न सजेस्ट करतो. म्हणजे त्याच्या जीवनातला जो काही अडथळा आहे तो दूर करण्याचं काम ही रत्न नक्कीच करत असतात.
अंकशास्त्राप्रमाणे तुम्ही रत्न कसे सजेस्ट करता?
अंकशास्त्रानुसार जर का आपण बघितलं तर नऊ अंकामधला पहिला अंक रवी आहे, बरोबर ना. एक नंबरचा जो आपण म्हणतो ना की एक अंक आहे त्याचा स्वामी कोण आहे, रवी आहे, बरोबर. मग जर का एखाद्याचा एक अंक असेल तर त्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटीज असतात किंवा त्याच्यामध्ये म्हणजे नवीन गोष्टीची सुरुवात करण्याची स्पष्ट वक्तेपणा असतो, किंवा म्हणजे कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल तर विचाराची स्पष्टता त्याच्यामध्ये असते. परंतु आता कसं असतं की भाग्यांकाला मुलांकाची साथ मिळावी लागते. म्हणजे भाग्यांक हा ड्रायव्हर असेल तर मुलांक हा कंडक्टर असतो, म्हणजे एकमेकाला ते सपोर्टिव्ह असावे लागतात. पण जर का समजा त्याचा मुलांक असेल सहा, आता सहा येतो शुक्राचा, शुक्र हा भौतिक सुखाचा कारक, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये तो सुख शोधतो, आनंद करणं म्हणजे म्हणतो ना जीवनाची नुसता मजा करणं, बरोबर आहे की नाही. आणि मग त्याच्यासाठी कुठलेही विधिनिषेध न पाळणं, बरोबर की नाही. मग त्याच्यासाठी दुसऱ्या गोष्टी अशा असतात की बाबा एखादी गोष्ट म्हणजे समाजाला मान्य नाही पण मला ती करायची, रवी म्हणणार गुपचूप काहीच करायचं नाही, स्पष्ट वक्तेपणा आहे रवीमध्ये. म्हणजे म्हणजे जसं आपण म्हणतो ना की वाईट व्यसनं आहेत, म्हणजे आता मजा मारायची म्हणजे व्यसनं करणारे असतात, किंवा जनरली शुक्राचं काम थोडंसं संध्याकाळपासून चालू होतं, रवी हा सकाळी उगवतो, मग त्यामुळे रवी आणि शुक्र हे जर का कॉम्बिनेशन जर का असेल भाग्यांकाचं आणि मुलांकाचं, तर मग त्याचा एक अंक असून सुद्धा काय होतं त्याच्या जीवनामध्ये, म्हणजे काय म्हणतो की त्याला दुःख निर्माण होतं किंवा म्हणजे काय म्हणतो की दोन्ही एकमेकाला सपोर्टिव्ह नसल्यामुळे, म्हणजे एक मन म्हणतं की बाबा नाही नाही आपल्याला म्हणजे आनंद घेतला पाहिजे, मग त्याच्यासाठी स्पष्ट बघते म्हणजे गुपचूप काही गोष्टी केल्या चालतील, एक अंक म्हणतो की नाही नाही हे शक्य होणार नाही. मग अशा वेळेला त्याच्या म्हणजे जीवनातली जी काही द्विधा अवस्था आहे ती दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याला म्हणजे रविरत्न देता येतं. किंवा समजा त्याच्याबरोबर जर का म्हणजे आपण काय म्हणतो की त्याचा मुलांक जो आहे तो आठ असेल, आठ आला परत शनीचा, रवी म्हणणार नवीन गोष्टीची सुरुवात करा, शनी म्हणणार वैराग्य घ्या, बरोबर ना, रिटायरमेंट घ्या म्हणणार शनी, बरोबर की नाही. शनी हा कष्टाचा कारक आहे, म्हणजे शनी हा हार्डवर्क आहे तर रवी हा स्मार्ट वर्क आहे, बरोबर की नाही. रवी म्हणणार स्मार्ट वर्क म्हणजे कमी याच्यामध्ये जास्ती रिझल्ट आले पाहिजेत, हा मात्र गदा मेहनत करत राहणार, बरोबर की नाही. तर मग ह्या दोन्हीचं पण एकमेकाशी जमत नाही आणि त्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात झालेली असते. मग अशा वेळेला शनीचे गुणधर्म थोडेसे कमी करायचे असतील, रवीचे गुणधर्म जर का थोडेसे वाढवायचे असतील तर त्यावेळेला सुद्धा अंकशास्त्रानुसार रवीचं रत्न आपल्याला त्याला देता येऊ शकतं, बरोबर की नाही. किंवा म्हणजे एखाद्याचं कर्म काय आहे, बरोबर ना, तो कुठल्या पोझिशनला काम करतोय, त्याच्या पुढचे प्लॅनिंग्स काय आहेत आयुष्यामधले, बरोबर की नाही, या दृष्टिकोनातून विचार करून सुद्धा आपल्याला रविरत्न काय करता येतं त्याला सजेस्ट करता येतं.
वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही कसे रत्न सजेस्ट करता?
आता वास्तुशास्त्रानुसार जर का विचार केला आपण तर जग हे रंगांचं बनलेलं आहे, तर तोच वास्तू पॅटर्न म्हणजे रंगांचा पॅटर्न जो आहे तो वास्तूमध्ये सुद्धा निर्माण झालेला असतो. जसं माणसामध्ये आपण बघितलं, माणसामध्ये कसं आहे की मूलाधारा चक्र तांबडा, त्याच्यानंतर नारिंगी, स्वाधिष्ठान चक्र, त्याच्यानंतर पिवळा, त्याच्यानंतर हिरवा, त्याच्यानंतर निळा, आज्ञाचक्राचा पांढरा आणि सहस्रा चक्राचा जांभळा, म्हणजे तानापी ही निपाचा हा जो काही पॅटर्न आहे तसाच एक पॅटर्न आपल्या वास्तूमध्ये सुद्धा क्रिएट झालेला असतो. लाल रंगाचा जर का आपण विचार केला तर वास्तूचं जे काही ब्रह्मस्थान आहे, बरोबर ना, हे ब्रह्मस्थान हे रवीशी संदर्भात असतं, रवीशी संबंधित आहे आणि त्याच्यामुळे ह्या ब्रह्मस्थानामध्ये लाल रंगाचा पॅटर्न निर्माण झालेला असतो. पण या ब्रह्मस्थानामध्ये जर का काही अडथळा आला, या ब्रह्मस्थानामध्ये जर का काही खड्डा आला किंवा एखादा खांब आला तर ब्रह्मस्थान काय होतं, दूषित होतं. म्हणजे ब्रह्मस्थान काय करत असतं, चारी म्हणजे आठी दिशा ज्या आहेत, तसं काय लिहिलं तर दहा दिशा, म्हणजे ह्या दहाही दिशांचा एकमेकांशी समन्वय साधायचं काम काय करत असतं, हे ब्रह्मस्थान करत असतं. आणि जर का एकमेकाशी जर का समन्वयच नसेल तर त्या वास्तूमध्ये प्रगती होणार नाहीये, बरोबर ना. तर हे समन्वय साधायचं काम काय करत असतं, हे ब्रह्मस्थान करत असतं. मग जर का ह्या वास्तूचं ब्रह्मस्थान बिघडले म्हणजे काय झालं, वास्तूचा लाल रंग काय झालेला आहे, बिघडलेला आहे. मग त्या वास्तूत राहणाऱ्या माणसांचा लाल रंग काय करणार, ते बिघडवणार, बरोबर की नाही. मग जर का त्या वास्तूत राहणाऱ्या माणसांचा लाल रंग जर का बिघडवायला लागले आणि समजा तो एखादा मॅनेजर असेल, म्हणजे आपण बऱ्याच वेळेला बघतो की एखादा म्हणजे म्हणतो ना की एखाद्या घरातून दुसऱ्या घरात शिफ्ट होतो आणि मग त्याची प्रगती म्हणजे आधी त्या जुन्या घरात प्रगती होत असते, नवीन घरात अधोगती होत असते, कारण त्या ठिकाणी ब्रह्मस्थान चांगलं असतं, हा मॅनेजर असतो, लिडरशिप क्वालिटी त्याला तिथे डेव्हलप होत असतात आणि इकडे ब्रह्मस्थान दूषित झाल्यामुळे या घराचा लाल रंग दूषित आहे, त्याचं मूलधारा चक्र ते काय करत असतं, बिघडवत असतं. आणि मग त्याच्यामुळे मग त्याच्या विचारातली जी स्पष्टता आहे, त्याच्यामधला जो काही उत्साह आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. त्याच्यामुळे मग त्याच्यातच उत्साह नसेल तर तो त्याच्या टीमला काय उत्साह देणार, म्हणजे एकूण त्याचा परफॉर्मन्स कमी व्हायला लागतो आणि त्याच्यामध्ये जीवनामध्ये त्याच्या अधोगती येण्याची सुरुवात होते. मग अशा वेळेला वास्तूमध्ये जर का तुम्ही माणिक रत्नाचा जर का योग्य वापर केला, म्हणजे वास्तूचा जर का तुम्ही लाल रंग जर का सुधरवला तर मग त्या माणसा घरात राहणाऱ्या माणसांच्या सुद्धा म्हणजे त्या म्हणजे काय म्हणतो की चक्रावर त्याचा परिणाम होतो आणि त्या वास्तूमध्ये जी त्याची अधोगती होत असते ती आपल्याला प्रगतीमध्ये काय करता येते, बदलता येते. म्हणजे एखादी वास्तू जर का दुःखदायी असेल किंवा म्हणजे प्रगती देणारी नसेल, बरोबर की नाही, किंवा आरोग्य देणारी नसेल, तर मग नक्की आरोग्य बिघडवण्यासाठी कुठले घटक कारणीभूत आहेत, कुठला रंग कारणीभूत आहे, कुठल्या चक्रावर त्याचा परिणाम होतो, या गोष्टीचा प्रॉपर जर का आपण विचार केला आणि त्या पद्धतीने जर का वास्तूवर उपाय केले, बरोबर की नाही, तर म्हणजे जसं म्हणतो ना की एखाद्या माणसाच्या पायाला जखम झाली, पण ती जखम जर का म्हणजे चपलेला असलेल्या खिळ्यामुळे होत असेल तर खिळा काढणं हा महत्वाचा पार्ट असतो, नंतर पायावर उपाय करावा लागतो, बरोबर आहे की नाही.
हम्म. हम्म. हा.
तर अशा वेळेला वास्तूमध्ये सुद्धा जर का म्हणजे म्हणतो ना की ब्रह्मस्थानातले जर का दोष दूर करायचे असतील तर आता बऱ्याच वेळेला कसं आहे की स्ट्रक्चरल चेंजेस तर काही करता येत नाही. मग अशा वेळेला एनर्जी लेवलला जाऊन जर का आपल्याला चेंज करायचे असतील तर अशा वेळेला रत्नांचा वापर करावा लागतो. आता वास्तूमध्ये वापरताना बऱ्याच वेळेला कधी कधी ओरिजिनल रत्न न वापरता उपरत्नांचा वापर केला जातो. मग त्याच्यामध्ये रेड गार्नेट आहे, रेड कार्नेलियन आहे, रेड ॲगेट रेड ॲगेट आहे, बरोबर की नाही. अशा बऱ्याच प्रकारची जी काही रेड लाल रंगाची जी उपरत्न असतात त्यांचा वापर त्या ठिकाणी केला जातो. इव्हन म्हणजे आता एखाद्याला समजा माणिक रत्न म्हणजे म्हणजे असं म्हणतं की रत्न ही थोडी प्रेशियस असतात, थोडीशी महाग असतात, त्यामुळे एखाद्याला जर का नसेल परवडत तर त्यांनी किंवा एखाद्याला जर का म्हणजे एखाद्याची अंतर्दशा आहे आणि त्या काळामध्ये एखादा त्याला चान्स येणार आहे थोड्या काळासाठी, म्हणजे साधारण एक दोन चार महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी जर का एखादं रत्न वापरायचं असेल तर त्याच्यासाठी प्रेशियस रत्न कशाला घ्यायचं, मग त्याच्यासाठी त्यांनी उपरत्न घालता येतं त्याला. म्हणजे अशा प्रकारे पर्याय असतात, बरोबर की नाही. तर त्यामुळे ओव्हरऑल जर का आपण याच्यामध्ये बघितलं, बरोबर की नाही, तर जर का माणसामधला लाल रंग बिघडला असेल तर त्याचं मूलधारा चक्र काय होणार आहे, व्यवस्थित काम करणार नाहीये. त्याच्यामधले ज्या असलेल्या सुप्त शक्ती ज्या आहेत त्या काही काम करणार नाही. आणि त्याच्यातल्या जर का सुप्त शक्तींनी जर का काम नाही केलं तर मग काय होणार आहे, त्याची जी काही प्रगती व्हायला पाहिजे ती काही होणार नाहीये. मग अशा वेळेला बघायला लागतं की म्हणजे त्याला न्यूमरॉलॉजिकली प्रॉब्लेम आहे, ॲस्ट्रॉलॉजिकली आहे, बरोबर ना, का त्याच्या वास्तूमध्ये प्रॉब्लेम आहे. म्हणजे ओव्हरऑल जर का सगळ्या गोष्टींचा जर का आपण विचार करून, बरोबर ना, त्याच्या म्हणजे जीवनामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्याच्या फ्युचरमध्ये काय त्याचे प्लॅन्स आहेत, बरोबर की नाही, या गोष्टींचा जर का विचार करून आपण ओव्हरऑल जर का बघितलं की त्याच्या मूलधारा चक्राचं जर का आपण त्या पद्धतीने परीक्षण केलं आणि त्याप्रमाणे योग्य रत्न जर का आपण सजेस्ट केलं तर नक्कीच त्याच्या जाऊन जीवनामध्ये येणारी जे काही अडथळे असतील किंवा त्याच्या जे काही आरोग्याचे प्रॉब्लेम झालेले असतील किंवा त्याला जर का इतर काही म्हणजे रिलेशन्स प्रॉब्लेम झालेले असतील तर ते रिलेशन्स प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला काय करता येतात, नक्कीच रिपेअर करता येतात.
तर सर, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिलेली आहे आणि आमच्या प्रेक्षकांना नक्कीच आवडली असेल. तुम्हाला पण जीवनात काही समस्या असेल, वास्तुशास्त्राबद्दल, अंकशास्त्राबद्दल, रत्नशास्त्राबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अशीच नवीन नवीन माहिती आम्ही घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नक्कीच विसरू नका, तर ही माहिती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. तुमच्या मित्राला, मैत्रिणीला, ज्यांना पण ही माहिती हवी असेल त्यांना शेअर करा. अशीच नवीन नवीन विषय घेऊन आम्ही परत येणार आहोत. आता इथेच थांबतो. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.